महूदकरांना आनंदाची बातमी. आता आपल्याच भागात सुसज्ज भव्य श्री विठ्ठल मल्टीपर्पज हॉल सेवेत. मल्टीपर्पज हॉल, मंगल कार्यालय व भव्य लॉन. लग्न समारंभ, वाढदिवस, बारसे, रिसेप्शन, डोहाळे जेवण तसेच इतर कार्यक्रमासाठी हॉल भाड्याने मिळेल. श्री विठ्ठल मल्टीपर्पज हॉल, मंगल कार्यालय, लॉन आपल्या सेवेत. प्रोप्रायटर श्री मनोज विठ्ठल खबाले. आमचा मोबाईल नंबर एक्क्याण्णव अडुसष्ट झिरो सहा झिरो दोन झिरो दोन. आमचा पत्ता महूद पवारवाडी रोड, फिनिक्स शाळेजवळ, महूद बुद्रुक, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. आमच्याकडे लग्न समारंभ, वाढदिवस, बारसे, रिसेप्शन, डोहाळे जेवण तसेच इतर कार्यक्रमासाठी हॉल व लॉन भाड्याने मिळेल. श्री विठ्ठल मल्टीपर्पज हॉल, लग्न कार्यासाठी मंगल कार्यालय, भव्य गार्डनसह लॉन, लग्न समारंभासाठी भव्य दिव्य हॉल व लॉन गार्डन, वाढदिवस, बारसे, रिसेप्शनसाठी सुसज्ज हॉल, स्वच्छ व मंगलमय वातावरण, विनम्र सेवा, भव्य पार्किंगची सुविधा. महूद शहरालगतच भव्य असे श्री विठ्ठल मल्टीपर्पज हॉल. एक वेळ अवश्य भेट द्या. धन्यवाद. महूदकरांना आनंदाची बातमी. आता आपल्याच भागात सुसज्ज भव्य श्री विठ्ठल मल्टीपर्पज हॉल सेवेत. मल्टीपर्पज हॉल, मंगल कार्यालय व भव्य लॉन. लग्न समारंभ, वाढदिवस, बारसे, रिसेप्शन, डोहाळे जेवण तसेच इतर कार्यक्रमासाठी हॉल भाड्याने मिळेल. श्री विठ्ठल मल्टीपर्पज हॉल, मंगल कार्यालय, लॉन आपल्या सेवेत. प्रोप्रायटर श्री मनोज विठ्ठल खबाले. आमचा मोबाईल नंबर एक्क्याण्णव अडुसष्ट झिरो सहा झिरो दोन झिरो दोन. आमचा पत्ता महूद पवारवाडी रोड, फिनिक्स शाळेजवळ, महूद बुद्रुक, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. आमच्याकडे लग्न समारंभ, वाढदिवस, बारसे, रिसेप्शन, डोहाळे जेवण तसेच इतर कार्यक्रमासाठी हॉल व लॉन भाड्याने मिळेल. श्री विठ्ठल मल्टीपर्पज हॉल, लग्न कार्यासाठी मंगल कार्यालय, भव्य गार्डनसह लॉन, लग्न समारंभासाठी भव्य दिव्य हॉल व लॉन गार्डन, वाढदिवस, बारसे, रिसेप्शनसाठी सुसज्ज हॉल, स्वच्छ व मंगलमय वातावरण, विनम्र सेवा, भव्य पार्किंगची सुविधा. महूद शहरालगतच भव्य असे श्री विठ्ठल मल्टीपर्पज हॉल. एक वेळ अवश्य भेट द्या. धन्यवाद.